नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली आहे दोन हजार सहाशे सव्वीस क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आली पंचेचाळीस क्विंटल, किमान दर तीन हजार चारशे सत्तर रुपये, कमाल दर तीन हजार आठशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी आवक आली अकरा क्विंटल, किमान दर चार हजार एकावन्न रुपये, कमाल दर पाच चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती सिल्लोड आवक आली एकोणीस क्विंटल, किमान दर चार हजार शंभर रुपये, कमाल दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली एक हजार पाचशे क्विंटल, कमाल दर चार हजार चारशे पन्नास रुपये, किमान दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये.